रिसॉर्ट असं छान आहे, निसर्गरम्य आहे. इथं आल्यानंतर फ्रेश माइंड होत आहे. थोडंसं आपलं रेग्युलर फ्युचर आपण विसरून जातो, सगळं रेग्युलर रुटीन जे आहे ते विसरतो इथे आल्यानंतर.
जय शिवराय मित्रांनो, आपण आज आहोत फणसवाडी या ठिकाणी. म्हणजे फणसवाडी हे काय आहे कल्पना सगळ्यात आधी तुम्हाला ते समजून सांगतो. नगर पुणे हायवे जर तुम्ही प्रवास करत असाल तर चिक्कूच्या वाडीच्या अगदी समोर तुम्हाला फणसवाडी नावाचे बोर्ड लागलेले दिसतील. तिथून फक्त पाचशे मीटर आतमध्ये यायचे, तिथं आहे फणसवाडी नावाचं रिसॉर्ट, रेस्टॉरंट आणि बार. तर इथं तुम्हाला व्हेज नॉन व्हेज जेवणाची एकदम जबरदस्त मेजवानी मिळते. आणि या ठिकाणी आपण एक कार्यक्रम चालू करतोय, त्याचं नाव आहे न्यू चालता बोलता. तर हा जो कार्यक्रम आहे हा असा आहे, त्याची पार्श्वभूमी अशी आहे की आपण इथे आलेल्या ग्राहकांना आपण तीन प्रश्न विचारणार आहोत. जो कोणी एक ग्राहक त्या तीन प्रश्नांची उत्तरं बरोबर देईल त्याला आपण देणार आहोत हे चांदीचं नाणं. तर प्रश्न आपले असणार आहेत हॉटेलला संदर्भातले आणि एखादा प्रश्न असणार आहे आपला बाहेरचा. तर तुमच्याही ज्ञानामध्ये भर पडेल आणि कस्टमरचे हे काही आपल्याला एक अ, मज्जा, गप्पा, मस्ती अशा पद्धतीचा तो कार्यक्रम आपण घेणार आहोत. तर आज आपल्या योगायोगाने या ठिकाणी एक गेट टुगेदर आहे, तर पाहूयात कसं होतंय नियोजन ते. तर फणसवाडीत आपण आल्या आल्या आपल्याला एक अ, ग्राहक या ठिकाणी भेटलेले आहेत. आवर्जून ते या ठिकाणी अ, जेवणाची मेजवानी घ्यायला आलेले आहेत. ताई, नाव काय तुमचं?
सोनाली कुलथे.
आणि अ, ब- तुम्ही काय करता व्यवसाय?
मी सध्या क्लासेस घेते, आधी प्रोफेसर होते.
ओके. आणि अ, म- इत- या म्हणजे या हॉटेलला येणं कसं झालं तुमचं?
ॲक्च्युली खूप दिवसापासून व्हिजिट करायचं चाललं होतं, थोडं फिरण्यासाठी आलो होतो इकडे आउटिंगसाठी, तेव्हा इथे आलो.
हम्म. ओके. अच्छा, तर अ, आपली जी थीम आहे आज ती अशी आहे की आम्ही तुम्हाला तीन प्रश्न विचारणार आहे कोणते पण. तर त्या तिन्ही प्रश्नांची उत्तर जर तुम्ही बरोबर दिली तर तुम्हाला मिळणार आहे हे चांदीचं नाणं.
ओके. हो. अच्छा.
ओके, चांदीचं खणखणीत नाणं चमचम करतंय, लक्ष देऊन पहा. तर अ, मला सांगा, आज तुम्ही या फणसवाडी रिसॉर्टला आलेले आहात, तर अ, काय वाटतंय तुम्हाला सरासरी अ, फणसवाडीला फणसाची किती झाडं असतील अंदाजे?
हम्म. जवळपास दोनशे आहेत इथे झाडे.
म्हणजे परफेक्ट सांगा मला किती असतील तरी?
दोनशे.
परफेक्ट आहेत.
हम्म.
तर पहिल्याच प्रश्नाचं उत्तर त्यांनी अगदी बरोबर दिलेलं आहे. आणि यानंतरून आता दुसरा प्रश्न माझा, तो पण हॉटेलला संदर्भातच आपण घेऊयात. आता अ, तुम्ही जी ऑर्डर केली आहे, आज काय ऑर्डर केले तुम्ही खायला?
पनीर चिल्ली ऑर्डर केली.
पनीर चिल्ली ऑर्डर केली होती.
हम्म.
तर मेनू कार्डवर पनीर चिल्लीचे रेट काय आहेत?
दोनशे चाळीस.
दोनशे चाळीस रुपये. आपण हे चेक करूयात पनीर अ, चिल्लीचे रेट काय आहेत. मेनू कार्ड घेऊन या मॅडम. तर अ, पनीर चिल्लीचे अ, जे रेट आहेत ते मेनू कार्ड आपल्याकडे आले. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पनीर चिल्ली अ, ताईंनी ऑर्डर केली आहे. त्यांनी रेट सांगितले होते दोनशे चाळीस आणि तीस रुपयावरून त्यांचं तीन हजार रुपयाचं चांदीचं नाणं हे हरलेलं आहे, कारण रेट आहेत दोनशे सत्तर रुपये. तर अ, खूप खूप अ, शुभेच्छा तुम्हाला अ, पुढील वाटचालीस आणि असेच फॅमिली सोबत एन्जॉय करायला फणसवाडीला आवर्जून येत राहा.
काय सांगाल फणसवाडी रिसॉर्ट बद्दल, काय सांगाल?
रिसॉर्ट असं छान आहे, निसर्गरम्य आहे.
हम्म.
इथं आल्यानंतर फ्रेश माइंड होत आहे. थोडंसं आपलं रेग्युलर फ्युचर आपण विसरून जातो, सगळं रेग्युलर रुटीन जे आहे ते विसरतो इथे आल्यानंतर.
हम्म, हम्म.
बाकी सगळं छान वाटलं इथे.
ओके, खूप खूप धन्यवाद.